नमस्कार, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती सर्वांचे स्वागत करते. तर उद्या गणपती बाप्पा येत आहेत, त्यांच्यासाठी आज आपण एकदम साधी सोपी अशी आगमन थाळी बनवतोय. तर चला सुरुवात आपण गोडापासून करूयात. तर इथं मी 1 लिटर दूध गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. हे दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर हे दूध आपल्याला 60 ते 70% आटवून घ्यायचं आहे. तर एका बाजूला आपलं दूध आटवायला ठेवलेलं आहे गॅसवरती, दुसऱ्या बाजूला मी इथं 3 सीताफळ घेतलेली आहेत. छान अशी पिकलेली सीताफळं आहेत ही. आज आपण गणपती बाप्पासाठी सीताफळ बासुंदी बनवतोय. सीताफळाचा सीझन आहे, त्यासाठी मी इथं सीझनेबल फळच यूज केलेलं आहे. आणि असंही गणपती बाप्पा वर्षातून एकदाच आपल्या घरी येतो, तर त्याला आपण भरपूर असं वेगवेगळं काय काय असं प्रसादामध्ये बनवून खाऊ घालू शकतो. तर इथं सीताफळ जे आहे ते आपलं चांगलं पिकलेलं पाहिजे. तर यासाठी काय करायचं आहे, सीताफळाचा जो पूर्ण गर आहे तो अशा पद्धतीने चमच्याने काढून घ्यायचा आहे. इथं मी एक चाळणी घेतलेली आहे, त्याच्याखाली एक भांडं ठेवले, कारण आपला जो गर आहे तो आपल्याला याच्यातल्या बिया वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी अशा पद्धतीचा सेटअप हा लागतोच. तर ह्या ज्या बिया आहेत त्या पूर्ण आपल्याला अशा पद्धतीने याचा जेवढा गर चमच्याने निघेल तेवढा गर काढून घ्यायचा आहे. आणि याच्या ज्या बिया आहेत त्या अशा पद्धतीने एक काटा चम्मच घ्यायचा आहे आणि काटा चम्मच आणि साधा चमच्याच्या मदतीने किंवा तुम्हाला साध्या चमच्यानेही काढता आल्या तर अशा पद्धतीने काढून घ्यायच्यात. एक 10 ते 15 मिनिटांमध्ये या बिया सर्व काढून आपल्या निघून येतात. तर काय करायचं आहे, थोडं थोडं सीताफळाचा गर असा घ्यायचा आहे, त्याच्या बिया पूर्ण वेगळ्या काढायच्यात आणि जो चांगला गर असतो बिना बियाचा आपण जो साफ केला आहे तो या खालच्या भांड्यामध्ये मग जमा करून घ्यायचा आहे. या गाळणीमधूनही गर जो आहे, जो पातळ गर असतो तोही खाली पडतो, त्यासाठी खाली भांडं जरूर ठेवायचे. तर या तिन्ही सीताफळाचा गर मी काढून घेतलेला आहे. इकडे दूधही आपलं छान असं आटलेलं आहे. खूप जास्त घट्टही आपल्याला हे करायचं नाही, कारण आपण बासुंदी बनवतोय तर ती थोडीशी पातळ असली पाहिजे. तशा पद्धतीने अशा प्रकारचं दूध आपल्याला आटवून घ्यायचे. हे दूध आपल्याला 70 ते 80% थंड करून घ्यायचं आहे. गरम दुधामध्ये हे आपल्याला सीताफळाचा गर घालायचा नाहीये. तर इथं मी जो सीताफळाचा गर आहे तो यामध्ये घालून घेतलेला आहे आणि हा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. सध्या गॅस बंद आहे, फक्त हे दूध मी थंड करून घेतलेलं आहे. हलकंसं गरम पाहिजे, म्हणजे हे जे सीताफळ आहे ते छान असं एकत्रित मिक्स होतं. हे हलकंसं 2 मिनिट अशा पद्धतीने चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे फक्त, म्हणजे आपली सीताफळ बासुंदी जी आहे ती तयार होते. इथं मी साखर घातलेली नाही, सीताफळ चांगलं गोड असतं त्यामुळे त्याच्या गोडीमध्ये तेवढं बस होतं. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही दुधामध्ये थोडीशी चमचा किंवा 2 चमचा साखर घालू शकता, यापेक्षा जास्त साखरेची याला गरज पडत नाही. तर पाहू शकता एवढी घट्ट अशी आपली बासुंदी तयार होते. ही आता एका बाउलमध्ये काढून ठेवायचे आणि फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे. थंड झाल्यावरती ही आणखीन घट्ट होते, त्या हिशोबाने याचं तुम्ही जे घट्ट पातळ आहे ते ठरवा. तर आता आपण भाजी तयार करतोय, त्यासाठी इथं मी एका कढाईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडली की इथं मी साफ करून धुवून ठेवलेली गवार आहे ती गवार या तेलावरती घालून घ्यायची आपल्याला.
तर तुमच्या घरी किती स्वयंपाक बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार आवश्यकतेनुसार या सामानाचं प्रमाण जे आहे ते तुम्ही इथं घेऊ शकता. गवार जे आहे ते 2 मिनिट आपल्याला अशीच तेलावरती परतत ठेवायची आहे. तर एका बाजूला इथं मी एका भांड्यामध्ये एक वाटी भरून मूगडाळ घेतलेली आहे, ती धुवून घ्यायची आणि यामध्ये दुसरं पाणी घालून ही आपल्याला 1 तासभर भिजण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे. अर्धा तास भिजवली तरीही काही हरकत नाही, झाकण ठेवायचे आणि ही बाजूला ठेवून द्यायचे. जोपर्यंत मी इथं डाळ धुवून घेतली तोपर्यंत आपली जी गवार आहे ती छान अशी फ्राय झालेली आहे. एक वेळेला मध्ये मी याला मिक्स केलं होतं फक्त. तर छान अशी गवार तेलावरती भाजून घेतली की तिची चवही छान येते आणि शिजतेही लवकर, ती अशी जाडी जाडी दिसत नाही भाजीमध्ये, सॉफ्ट अशी ही शिजून येते. त्यामुळे ही स्टेप जी आहे ती जरूर करा. तर पाहू शकता मस्त अशी आपली गवार जी आहे ती छान तेलावरती फ्राय झालेली आहे. तर आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर इथं मी हा मालवणी मसाला घातलेला आहे. मालवणी मसाल्यामध्ये कांदा लसूण काहीही नसतं, त्यामुळे मालवणी मसाल्याचा आज मी वापर केलेला आहे. तुमच्याकडे हा नसेल तर लाल मिरची पावडर घाला आणि कुठलाही थोडासा गरम मसाला घाला तरीही चालतं. तर जो काळा मसाला असतो त्यामध्ये कांदा लसूण नसतं, त्यासाठी इथं मी मालवणी मसाल्याचा वापर केलेला आहे. तर मसाला आणि मीठ घातलेलं आहे. हे हलकंसं आपल्याला या गवारीसोबत अशा पद्धतीने परतून घ्यायचं आहे, म्हणजे जो आपला मसाला आहे तो छान असा फ्राय होतो. यासोबतच आज इथं मी शेंगदाण्याच्या कुटाचा वापर केलेला आहे. जेव्हा आपल्याला कांदा लसूण विरहित जेवण बनवायचं असतं किंवा नैवेद्य बनवायचा असतो त्यावेळेला आपण डायरेक्ट शेंगदाण्याच्या कुटाकडे वळायचं, कारण शेंगदाण्याचं कूट जर आपण कुठल्याही पदार्थामध्ये वापरलं तर त्याला कांदा लसूण कुठलीही पेस्ट कुठलाही मसाला दुसरा वाटण घाटण काहीही बनवायची गरज पडत नाही. तर आम्ही शेंगदाणे खातो, त्यासाठी शेंगदाण्याचा वापर कशा पद्धतीने कुठे करायचा हे आम्हाला जरूर माहिती आहे. तर इथं मी शेंगदाण्याचं कूट जे आहे शेंगदाणे भाजून मिक्सरमधून वाटून घेतलेले आहेत, ते आवश्यकतेनुसार 2 चमचे कूट मी यामध्ये घातलेलं आहे, हलकंसं मिक्स केलेलं आहे आणि नंतर यामध्ये 1 ग्लासभर गरम पाणी घातलेलं आहे. तर आता हे छान मिक्स करायचं आहे आणि हे आपल्याला एक 3 ते 4 मिनिट शिजण्यासाठी मीडियम फ्लेमवरती छान असं ठेवून द्यायचं आहे. म्हणजे आपले मसाले शेंगदाण्याचं कूट जे आहे ते सर्व एकत्रित छान असं शिजून येतं आणि आपली भाजी जी आहे ती छान अशी मिळून येते. तर शेंगदाण्याच्या कुटाचं प्रमाण जे आहे ते भाजी घट्ट पातळ कशी पाहिजे तुम्हाला यानुसार तुम्ही इथं ठरवू शकता. ही आपली रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर इथं पाहू शकता मस्त असा कलर आणि तरीही आलेली आहे आपल्या भाजीला. आणि इथं पाहू शकता ग्रेव्ही याची मी एवढा पातळ रस्सा ठेवलेला आहे, कारण हे आपण चपातीसोबत भातासोबत खाऊ शकतो. त्यासाठी इथं छान अशी आपली गवारीची पटकन साधी सोपी होणारी भाजी अशी तयार आहे. तर पाहू शकता रंगही खूप छान आलेला आहे. आता ही भाजी आपण बाजूला काढून ठेवूयात. तर आता आपण दुसरी सुकी भाजी किंवा घट्ट भाजी जी असते ती बनवते. त्यासाठी इथं मी 1 वाटी भरून मसूर घेतलेली आहे. यावरती पॉलिश असतं त्यामुळे मसूर जी आहे ती 2-3 वेळेला छान अशी धुवून घ्यायची. ही भिजवलेली नाही किंवा काही नाही, ही अशीच मसूर मी घेतलेली आहे बिना भिजवता.
धुवून घेतलेली आहे मी 2-3 वेळेला. यामध्ये आणखीन वाटीभर पाणी घातलेलं आहे आणि कुकरचं झाकण लावायचं आहे आणि ह्याच्या आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 2 शिट्ट्यामध्ये आपली मसूर जी आहे ती खूप छान अशी शिजली जाते. तर इथं पाहू शकता कुकर थंड झाल्याच्या नंतर छान अशी आपली मसूर जी आहे ती शिजून आलेली आहे. एवढीच मसूर शिजली पाहिजे, खूप जास्त ही मसूर शिजली नाही पाहिजे, नाहीतर आपली भाजी जी आहे ती अशी एकदम घट्ट होईल. त्यासाठी अशा प्रकारेच आपली मसूर जी आहे ती शिजली पाहिजे. यात आता आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. तर मी एक टोमॅटो अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे मोठ्या फोडीमध्ये. तर याच कुकरमध्ये मी इथं मसूरला फोडणी देते. त्यासाठी जी शिजवलेली मसूर होती ती मी काढून दुसऱ्या वाटीमध्ये ठेवलेली आहे आणि त्याच कुकरमध्ये आता आपण फोडणी देतोय, कारण भांडे खूप पडतात सणासुदीच्या दिवशी, त्यासाठी असा वापर जो आहे भांड्याचा तो जरूर करायचा, डबल यूज करायचा आहे. इथं मी तेल घातलेलं आहे, त्यामध्ये थोडीशी मोहरी घातलेली आहे. तेल गरम होऊ द्यायचे, छान मोहरी तडतडू द्यायचे. मोहरी छान तडतडली की यामध्ये जो आपण चिरून ठेवलेला टमाटर होता तो घालायचा आहे. तुम्हाला बारीक चिरलेला आवडत असेल तर बारीक चिरलेला जरूर घाला. आज आपण कांदा लसूण विरहित अशी थाळी बनवतोय, त्यासाठी इथं कांद्याचा वापर केलेला नाहीये. तर टोमॅटो आपल्याला छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, म्हणजे तो छान सॉफ्ट होतो. यासोबतच कढीपत्ताही घातलेला आहे. कढीपत्ताही टोमॅटोसोबत छान असा तळून येतो. तर पाहू शकतो आपण छान असा तेलामध्ये या टमाटरचा खूप मस्त असा रंग आणि फ्लेवर उतरत आहे, म्हणजेच आपला टोमॅटो जो आहे तो छान असा फ्राय होतो. टोमॅटो हलकासा फ्राय झाला की यामध्ये आता मसाले घालायचे आहेत. तर मी इथं हळद पावडर घातलेली आहे, यासोबतच मी मालवणी मसालाच इथेही वापरलेला आहे. 1.5 चमचा आमच्या चवीनुसार मी इथं मालवणी मसाला घातलेला आहे, मीठ घातलेलं आहे. हे मसाले हलकेसे या टोमॅटोसोबत तेलामध्ये असे परतून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल तर लाल तिखट तुम्ही जरूर वापरा यामध्ये. तर इथं आता जी शिजवून ठेवलेली आपली मसूर होती ती घालून घ्यायची आहे. यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं होतं, जे कुकर इसळून घेतलेलं असतं ते पाणी त्यामध्ये मी घातलेलं होतं. तर एवढ्यामध्ये आपली भाजी जी आहे ती छान अशी शिजून येते. तर सर्व एकत्र छान मिक्स करायचं आहे आणि 1-2 मिनिट हे आपल्याला छान असं अशा पद्धतीने शिजू द्यायचं आहे. अशा पद्धतीने शिजल्याच्या नंतर आपली भाजी जी आहे ती तयार होते. तर खूप जास्त घट्ट याला शिजवायचं नाही, कारण गॅस बंद केल्याच्या नंतर भाजी थंड झाल्याच्या नंतरही आणखीन ही घट्ट होते. त्यासाठी हलकासा रसा अशा पद्धतीने यामध्ये ठेवायचा आहे, थोडीशी पातळही राहू द्यायची आणि गॅस बंद करायचा आहे. तर सध्या कोथिंबीरीचा भाव खूप वाढलेला आहे, कोथिंबीर खूप भाव खाते, त्यासाठी इथं शेवटीला कोथिंबीरीचा वापर मी केलेला आहे. कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घातल्याच्या नंतर कधीही ती अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे, म्हणजे ती काळी पडत नाही. तर आता आपली दुसरी भाजी इथं तयार झालेली आहे. तर चला आता आपण पुढचा पदार्थ बनवायला लगेच घेऊयात. तर आपण जी डाळ भिजत ठेवलेली होती ती आता आपली डाळ जी आहे ती छान अशी भिजलेली आहे. तर इथं पाहू शकता मूग डाळ भिजायला खूप वेळ लागत नाही, त्यासाठी मी इथं मूग डाळीचाच वापर केलेला आहे. यासोबतच आज आपण कांदा लसूण विरहित बनवतोय, त्यासाठीही इथं मी मूग डाळ वापरलेली आहे. याच्यातलं जे पाणी होतं एक्स्ट्रा ते मी काढून घेतलेलं आहे. आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे.
यामध्ये आपल्याला थोडंसं आलं घालायचं आहे आणि तुम्ही किती तिखट खाताय यानुसार यामध्ये हिरवी मिरचीचा वापर जरूर करा. तर मी इथं एक हिरवी मिरची घातलेली आहे आणि ही जी मूगडाळ आहे त्याच्यातली एक चमचाभर मूगडाळ आपल्याला शिल्लक ठेवायचे आणि बाकीची सर्व मूगडाळ जी आहे ती या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची आहे. यामध्ये थोडंसं पाणी आहे तर ते पाणीही आपल्याला नंतर लागणार आहे. तर इथं ही जी मूगडाळ आहे ती मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला छान अशी ग्राइंड करून घ्यायची. जाडसरच वाटायचे, खूप बारीक फाईन वाटायची नाहीये. तर अशा पद्धतीने ही जाडसर वाटून माझी झालेली आहे. यामध्ये कुठे अद्रकचा कण राहिलेला नाहीये हे चेक करा, कारण अद्रक खाताना दाताखाली आलं तर ते खूप खराब लागतं. त्यासाठी कारण हे आपण जाडसर वाटले, फाईन वाटलं तर अद्रक छान वाटून येतं. जाडसर वाटून घेतले त्यामुळे अद्रक क्वचित राहू शकतं त्यामध्ये. आता ही डाळ या डाळीमध्येच मी काढून घेतलेली आहे, वाटलेली डाळ आणि आपण एक चमचाभर डाळ शिल्लक ठेवलेली होती ना, ती डाळ दोन्ही मी एकत्रच घेतलेला आहे. यामध्ये थोडासा सोडा आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. सोडा जरूर घाला, नाहीतर आपण याचे वडे किंवा भजे बनवतोय ते खूप कडक किंवा निब्बर म्हणू शकतो आपण, तशा पद्धतीचे होतात. तर हे छान एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपलं भज्याचं बॅटर जे आहे ते तयार झालेलं आहे. मुगडाळीचे भजे आपण आज इथं बनवतोय किंवा वडे म्हणू शकतो त्याला. तर इथं मी तेल गरम केलेलं आहे कढाईमध्ये. थोडेसे आपण पापड, पापडी, कुरडई तुमच्याकडे काय जे असेल ते इथं तुम्ही तळून घ्या. तर इथं मी आज तांदळाचे पापड घेतलेले आहेत आणि यासोबतच कुरडई घेतलेली आहे. तर कुरडई कशी बनवायची याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर जाऊन तुम्ही चेक करू शकता. या त्याच कुरडया आहेत ज्या आपण व्हिडिओमध्ये बनवलेल्या होत्या. तर पाहू शकता मस्त अशी आपली कुरडई जी आहे ती छान अशी फुलून येते, खूप मस्त वर्षभर 2 वर्ष ही आरामात खूप छान अशी टिकते. व्हिडिओ पाहिला नसेल तर जरूर एक वेळेला तुम्ही पाहून घ्या. तर आता कुरडई आणि पापड तळून झालेले आहेत. यासोबत आता जे आपण पीठ बनवून ठेवलेलं होतं मुगडाळीचं ते इथे थोडं थोडं आपल्याला जसे पाहिजेत आकाराने छोटे मोठे तसे याचे भजे किंवा वडे आपण इथं तेलामध्ये सोडून घ्यायचेत. छोटे छोटे तळले तरीही खूप मस्त लागतात, भज्याप्रमाणे तळले तरीही छान लागतात किंवा वडा टाईपमध्ये तुम्ही हे मोठे बनवले तरीही हे छान लागतं. फक्त मिश्रण जे आहे, जे पीठ आहे आपलं, ते थोडंसं घट्ट ठेवा वडा बनवायचा असेल तर, नाहीतर हे अशा पद्धतीने भज्याप्रमाणे याचे आपण करू शकतो. खूप मस्त असे याचे भजे जे आहेत ते तयार होतात. तर हलकेसे हे फ्राय होऊ द्यायचेत, नंतर वेगवेगळ्या वेळेला पलटी करायचे आणि आलटून पालटून हे छान असे गोल्डन ब्राऊन आपल्याला तळून घ्यायचेत. खूप मस्त असे आपले साधे सोपे आणि सिंपल भजी जे आहे ते तयार होते आणि खूप हे 2 तास तरी कुरकुरीत राहतात, त्यामुळे हे बनवायलाही सोपे आहेत आणि खायलाही हे खूप छान लागतात. कुरकुरीत राहतात त्यामुळेही खूप छान लागतात. तर चला आपले आता सर्व पदार्थ बनवून तयार आहेत. तर आता आपण लगेच आगमनाची किंवा नैवेद्याची जी थाळी आहे ती इथे लावून घेऊयात. तर आपण सुरुवात जी आहे ती गोडापासून केली होती, तर सुरुवातीला आपण गोडच वाढणार आहोत ताटामध्ये. तर ही बासुंदी आपण बाकीचा सगळा स्वयंपाक करेपर्यंत फ्रीजमध्ये मस्त थंड होते. तुमच्याकडे वेळ कमी असेल तर फ्रीजरमध्येही हे ठेवू शकता. तर इथं बासुंदीवरती थोडेसे मी पिस्ताचे काप घातलेले आहेत गार्निशिंगसाठी.
सोबतच आपली गवारीची रस्सा भाजी इथं मी ठेवलेली आहे वाटीमध्ये, पाहू शकता खूप मस्त असा रंग याच्यावरती येतो. सोबत आपली जी मसूरची भाजी आहे तीही इथं बनवून तयार आहे. ही घट्ट होते थंड झाल्याच्या नंतर, त्यासाठी हलकीशी पातळ ठेवायचे, तर इथं ही छान अशी घट्ट बनून आलेली आहे. सोबतीला प्लेन आपला भात आहे, त्यावरती घट्ट वरण घातलेलं आहे मी. सोबतच यावरती तूपही घालायचं आहे. तर वरण भात हे काय दाखवायची गरज नाही, ते आपल्या नॉर्मल रोज घरामध्ये असतंच, तर त्यासाठी इथं मी हे दाखवलेलं नाही आहे बाकीचं काहीच. तर आपलं वरण भात इथं वाढून झालेलं आहे. सोबत मी चपाती दिलेली आहे. सणासुदीच्या दिवशी आपण मोदक खातो, तळलेलं काय खातो किंवा गोड जास्त खातो, यासाठी शक्य तेवढं तर पुरीचा वापर जो आहे तो कमी करा, म्हणून मी इथं चपाती दिलेली आहे आज. तुम्हाला पुरी आवडत असेल तर तुम्ही पुरीही यामध्ये बनवू शकता. सोबत काही दिवसापूर्वी मी चटण्यांचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला होता गौरी गणपतीसाठी. खूप सारे आमच्याकडे गौरी असते स्पेशली तर, आणि गौरीच्या जेवणामध्ये आमच्या इथे खूप साऱ्या चटण्या बनवल्या जातात, मेथकूट बनवलं जातं. तर मेथकूट चटण्या ज्या आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे ते व्हिडिओ अगोदरच. सोबतच इथं मोदक दिलेला आहे. मोदकही आपण कालच पाहिलेला आहे कसे मी वेगवेगळ्या फ्लेवरचे मोदक बनवलेले आहेत ते. यासोबत जी आपली मुगडाळीची भजी होती ती आहे, याच्यासोबत नारळाची चटणी आहे मुगडाळीच्या भजीसोबत खाण्यासाठी. सोबतच इथं आपल्याला आता कुरडई आणि पापडी जी होती आपली तळलेली ती इथं मी ठेवून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपली ही आजची थाळी तयार आहे. आणि यासोबतच आपण परवाच्या दिवशी आणि त्याच्या अगोदर पान फ्लेवरचे आणि मिक्स फ्लेवरचे सर्व मोदक बनवले होते, ते मोदकही इथे आता मी प्रसादाच्या थाळीमध्ये इथे बाप्पासाठी ठेवलेले आहेत. तर तोही व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा तोही व्हिडिओ. तर आजची आपली अशा पद्धतीने आगमनाची प्रसादाची थाळी बाप्पासाठी तयार झालेली आहे. एकदम साधी सोपी थाळी आहे. कशी वाटते कमेंट नक्की करा आणि बनायलाही ही खूप सोपी आहे, साधी आपल्या घरातल्या साहित्यापासूनच बनवून तयार होते. अशी ही आगमन थाळी आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली, तुम्हाला यामधला कुठला पदार्थ आवडला हे मला नक्की कमेंट करा. एकही पदार्थ जरी आवडला असेल तरीही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच आपल्या चॅनलसोबत राहा. तुमच्या आशीर्वादाची आपल्या चॅनलला खूप गरज आहे. तर आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. असेच आपले आणखीन व्हिडिओ येत राहतील, तेही पाहत राहा. Thank you so much.